नमस्कार, मी केरन मार्गदर्शक संजय सोनवणे, सटाणा. आज आपण प्रगतिशील शेतकरी भैया राजपूत सरांच्या मळ्यात आलेला आहे आणि हेल्दी असा प्लॉट बनवलेला आहे त्यांनी. आपण या प्लॉटला सुरुवातीपासून केरन, स्टिकॉन, परत बॉस, रॅपिडॉन वापरलेला आहे. झाडाचा फुटवासुद्धा जबरदस्त आहे, फळाची संख्यासुद्धा जबरदस्त आहे आणि शिवाय शेतकरी समाधानी आहे. आणि या प्लॉटकडे बघून हजारो शेतकऱ्यांचे शेतीचे गणित बदलतील. शेतकऱ्यांनी 100% हे केरनचं प्रोडक्ट वापरावं अशी मी इच्छा बाळगतो. आणि सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
दीपक अशोक बोरे.
बर, आपण या प्लॉटकडे बघून तुम्हाला काय वाटतं?
असं लोड लागलेलं सारखं वाटतंय.
बर, झाडाचा फुटवा सुद्धा जबरदस्त आहे ना?
हो.
प्रत्येक फुलाचं रूपांतर कळीत झालेलं आहे, कळीतून फळात झालेलं आहे आणि एक नंबर फुटवा, तळापासून तर शेंड्यापर्यंत एकच नंबर माल आलेला आहे. आपण इतर शेतकऱ्यांना केरनच्या प्रोडक्टबद्दल काय सांगणार?
असं हे वापरा बुवा.
बर, तुम्ही वापरून समाधानी आहेत का?
हो.
नमस्कार.